बोला तुळजाभवानी माते की जय. lalita panchami सोमवारी आहे, पंचमी तिथी पाचवी माळ आहे. हा दिवस नवरात्रीतला खूप महत्त्वाचा दिवस आहे. मागच्या वर्षी पण बऱ्याच आईंनी आपल्या मुलांसाठी ललिता पंचमीचा मी आज सांगणार आहे तो उपाय केला होता. प्रत्येक आईला वाटतं माझ्या मुलाने सगळ्या गोष्टींमध्ये, सगळ्या क्षेत्रांमध्ये पुढे असावं, त्याने सगळ्यांपेक्षा पुढे असावं, सगळ्या गोष्टींमध्ये प्रगती करावी आणि सगळ्या ह्याच्यात तो फर्स्ट नंबर आला पाहिजे, असं प्रत्येक आईला वाटत असतं. आणि आजकाल बघा मुलं जे आहे ना खूप चंचल आहे. म्हणजे आपल्या वेळेसची गोष्ट खरंच खूप वेगळी होती. आपण आईवडिलांना घाबरायचो किंवा आपण शिक्षकांना घाबरायचो, पण आजकालचे मुलं त्यांना रागवलं तर ते उलटं करत असतात. खूप कमेंट येतात मला की ताई माझा मुलगा हट्टी आहे, सांगितलेलं ऐकत नाही, प्लीज काहीतरी उपाय सांगा, किंवा तो अजिबातच ऐकत नाही, खूप चंचल आहे, त्याचं अभ्यासाचं मला टेन्शन येतं की तो शिकेल की नाही वगैरे, अभ्यासाची गोडी नाही आहे. तर त्यासाठीच ललिता पंचमीचा जो सोमवारचा दिवस आहे अतिशय हा महत्त्वाचा दिवस आहे. 7 ऑक्टोबर तारीख आहे त्या दिवशी. आणि हा उपाय तुम्हाला तुमच्या मुलांच्या तल्लक बुद्धीसाठी करायचा आहे. मुलांनी खूप प्रगती करावी, त्यांनी त्यांचं करिअर खूप चांगल्या रीतीने घडावं, त्यांनी त्यांचं खूप नाव कमवावं, यासाठी ललिता पंचमीला प्रत्येक आईने मुलांसाठी ही सेवा करायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मुलं मोठे असतील तर ते स्वतःसुद्धा स्वतःसाठी हा उपाय करू शकतात. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे <coughs> सॉरी, अगदी लहान बाळ जे असतात 2 ते 3 महिन्याचे त्यांच्यासाठी करू नका. आपण 6 महिन्यानंतर शक्यतो बाळांना वरचं खायला देत असतो, तर त्यासाठी जे बाळ वरचं आईचं दूध सोडून इतर गोष्टी खातात किंवा पितात तर त्यांच्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. पंचमी तिथी ही माता सरस्वतीला समर्पित असते आणि सरस्वती माता ही विद्येची देवता आहे. तर हा उपाय तुम्ही महिन्यातल्या दर पंचमी तिथीला सुद्धा करू शकतात. पण समजा नाही वेळ मिळत, विसरून जातो, तर कमीत कमी नवरात्रीतल्या या पंचमी तिथीला आयांनो विसरू नका, आपल्या मुलांसाठीच आपल्याला हे करायचंय. दिवसभरामध्ये कधी पण करा. ताई मुलगा शाळेत जातो वगैरे हे ते, जमल्यास सकाळीच करा तो शाळेत जाण्याच्या किंवा कॉलेजला जाण्याच्या आधी. नाही जमत आहे दिवसभरामध्ये पंचमी तिथीला दिवसभरात कधी पण केलं तरी सुद्धा चालेल. मी बऱ्याचदा हा व्हिडिओ पंचमी तिथीच्या आधी तुम्हाला शेअर केलेला आहे. बऱ्याच प्रत्येक महिन्याला पंचमी तिथी येते, आत्ता तर करायचंच आहे. माता सरस्वतीची आपल्याला सगळ्यात पहिले या दिवशी पूजा करायची आहे. lalita panchami हे व्रत जे आहे धनप्राप्तीसाठी, विद्याप्राप्तीसाठी तसेच सर्व इच्छापूर्तीसाठी ललिता पंचमीचं व्रत केलं जातं आणि ही नवरात्रीतली पंचमी तिथी आहे, तर त्यामुळे तुम्हाला तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी हा उपाय करायचा आहे. तर बघा, मासिक पाळी असेल, पिरियड्स वगैरे असतील तर दुसऱ्यांकडून तुम्ही करून घ्या. सुतक असेल तरी सुद्धा दुसऱ्यांकडून तुमच्या मुलांसाठी हा उपाय करू शकतात. घरातले स्त्री पुरुष, आई वडील, काका काकू, आजी आजोबा कोणीही मुलांसाठी करू शकतं. असं नाही की फक्त आईनेच केलं पाहिजे. कळालं? आता दुसरी गोष्ट म्हणजे बघा, आता बघा आपल्याला माहिती की सरस्वती ही बुद्धीची देवता असते आणि सरस्वती मातेचा जर एकदा आपल्याला आशीर्वाद मिळाला ना, मग आपोआपच लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते. कारण बघा, ज्या व्यक्तीवर सरस्वती मातेचा आशीर्वाद असतो तर तो माणूस आपोआपच पुढे जातो, आपल्या करिअरमध्ये प्रगती करतो आणि लक्ष्मी मातेचा मग भरभरून आशीर्वाद मिळतो आणि मग तो कुठल्याही क्षेत्रामध्ये पुढे जातो. म्हणून लक्षात ठेवा, ललिता पंचमीचं व्रत करायचंच आहे. मुलं मोठे असतील त्यांनी स्वतःच्या हाताने हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. आता सगळ्यात पहिले पूजा करायची आहे. सरस्वती मातेचा छोटा फोटो असेल तरी सुद्धा तो तुम्हाला ठेवायचा आहे. छान धूप दीप अगरबत्ती फुलं व्हायची आहे, मोरपीस ठेवायचा आहे, कारण सरस्वती मातेचा एक प्रतीक म्हणून आपण मोरपीस जो आहे तर तो ठेवत असतो. आणि सरस्वती मातेचा बीजमंत्र पण मी तुम्हाला सांगते. सरस्वती मातेचा मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. 11 वेळेस म्हणा, 21 वेळेस म्हणा चालेल. जे अगदी लहान मुलं आहे तर त्यांच्यासाठी आईने करायचं आहे. कॉलेजचे मुलं असतील त्यांनी स्वतःसाठी केलं तरी पण चालेल. आता उपाय काय? तुम्हाला दर्भाची काडी स्क्रीनवर दाखवते, देवाचं सामान मिळतं तिथे तुम्हाला मिळेल, किंवा दर्भाची काडी नाही मिळाली तर तुमच्या समजा हातामध्ये सोन्याची अंगठी किंवा चांदीची अंगठी आहे किंवा कानातलं असेल तर स्वच्छ धुवून घ्या. कानातल्याला पण मागचा जो दांडा असतो तर त्याच्याने पण आपण करू शकतो. तुम्हाला मधामध्ये ही दर्भाची काडी किंवा सोन्याची काडी किंवा चांदीची किंवा डायरेक्ट बोटाने पण बोट स्वच्छ धुवून घ्या. बोट वगैरे तुम्ही मधामध्ये बुडवायचं आहे आणि मुलांना जीभ बाहेर काढायला सांगायची आहे असं आ, आणि त्याच्यावर तुम्हाला एम काढायचा आहे. स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवते. हा सरस्वती मातेचा बीज मंत्र आहे. एम तुम्हाला काढायचा आहे आणि त्यानंतर जीभ लगेच बंद करून घ्यायची. आणि अगदी स्पष्ट आला पाहिजे असं नाहीये, कारण लहान मुलं असतील अवघड आहे, ते आ पटकन तोंड जास्त वेळ उघडत नाही, पटकन आ करायला सांगा, पटकन काढा, चालेल असं पण केलं. आणि त्यासोबत एकदा हात जोडून तुम्हाला मी सोबत सरस्वती मातेचा मंत्र देते, तो तुम्हाला जास्तीत जास्त वेळेस 11 वेळेस 21 वेळेस मुलं स्वतः म्हणत असतील त्यांच्याकडून म्हणून घ्या. लहान मुलं असतील त्यांना मांडीत बसवा, देवासमोर बसून हा उपाय करून तेव्हाच हा मंत्र म्हणा. दिवसभरामध्ये कधी पण हा उपाय करू शकतात. अतिशय हा प्रभावी उपाय आहे. आणि हा उपाय केल्यावर मग सरस्वती मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांना सद्बुद्धी दे, त्यांची प्रगती होऊ दे, त्यांना भरपूर मोठं कर, तुझी कृपा सदैव माझ्या लेकरांवर असू दे, असं आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. तर असा हा अगदी सोपा उपाय आहे, पण महिलांनो करा. मागच्या वर्षीच्या तुम्ही व्हिडिओमध्ये जाऊन कमेंट बघा, खूप ताईंनी त्यांच्या मुलांसाठी केलेला आहे. आणि अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, मुलांच्या अभ्यासाच्या ठिकाणी म्हणजे अगदी परफेक्ट स्टडी टेबलच पाहिजे, सेपरेट रूम असं नाही. मुलं जिथे अभ्यास करतात तिथे तुम्हाला सरस्वती मातेचा एक फोटो लावायचा आहे, एक छोटासा तुम्ही मोरपीस लावा. याचा फायदा जो आहे तर त्या मुलांना होतो. किंवा सरस्वती मातेचं जे यंत्र आहे मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवते, ते पण तुम्ही लावू शकता. हा फोटो लावून जर त्या म्हणजे अभ्यासाच्या ठिकाणी जर या गोष्टी लावल्या तर कुठेतरी त्या मुलांना त्या अभ्यासाचा फायदा होतो, केलेला अभ्यास लक्षात राहतो. तर म्हणून तुम्हाला या गोष्टी करायच्या आहे. या सेवेमुळे, ह्या उपायामुळे मुलं हुशार होतात, एक पाठी होतात, म्हणजे वाचलेलं त्यांच्या लक्षात राहतं आणि एकदा अभ्यास केला की त्यांना परत करण्याची गरज पडत नाही. आणि बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत, बऱ्याचशा असे लाभ या उपायामुळे होतात. म्हणून हा उपाय जो आहे तुम्हाला या पंचमी तिथीला करायचाच आहे. नक्की करा, करून बघा, तुम्हाला नक्की अनुभव येईल आणि तुम्ही स्वतः 4 लोकांना हा उपाय सांगाल. तर हा ललिता पंचमीचा अतिशय महत्त्वाचा उपाय मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.